त्र्यंबकेश्वर तालुक्याचे नवनियुक्त तहसीलदार म्हणून गणेश जाधव पाटील यांनी नुकतेच पदभार स्वीकारलेला असून त्यांच्या नियुक्तीमुळे तालुक्यात सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येते आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देऊन त्यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे. तसेच आगामी काळातील प्रशासनिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ बोडके वेळुंजे, सामाजिक कार्यकर्ते राहुलभाऊ काशीद, आनंद उघडे, राजू दिवटे, मयूर काशीद यांनी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार जाधव पाटील यांची औपचारिक भेट घेतली. या भेटीदरम्यान तालुक्यातील विविध विकास कामे, ग्रामस्तरावरील प्रशासनातील प्रश्न तसेच नागरिकांच्या अडचणींबाबत थोडक्यात चर्चा झाली. कार्यकर्त्यांनी सांगितले की त्र्यंबकेश्वर तालुका धार्मिक, पर्यटन आणि शेती या तीनही दृष्टीने महत्त्वाचा असून प्रशासनाचा समन्वय राखत विकास कामांना गती देणं आवश्यक आहे. नवनियुक्त तहसीलदारांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं तहसीलदार गणेश जाधव पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यांच्या नियुक्तीमुळे प्रशासनात नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.